तर मित्रांनो, आजची कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, तर त्यांनी पेनाच्या ताकदीवर काय केलं याच विषयी आज एक कविता आहे. मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर, ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं, त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. मित्रांनो, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. काय वाटत नाही त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं, साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं. मग काय जन्माला आले आंबेडकर, मग काय जन्माला आले आंबेडकर. मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. या गुंडाच्या माजावर, या गुंडाच्या माजावर संविधान आणलंय त्यांना रस्त्यावर. या गुंडांच्या माजावर संविधानाने त्यांना आणलंय रस्त्यावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. त्यामध्ये पण दुश्मनांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं. काय नाही वाटत बरं? ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार, त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांचं फेडू कसं उपकार मित्रांनो, त्यांचं फेडू कसं उपकार. त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं, त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. मित्रांनो ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, या एका पेनाच्या टोकावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या ताकदीवर, ह्या एका टोकाच्या ताकदीवर राज्य कसं केलं या भारतावर.